आधी बोलणार नाही परंतु तुम्ही गांभीर राहू नका तुम्ही गांभीर राहू नका आजपासून तयार नका एवढी विनंती मी तुम्हाला करणार आहे प्रत्येक गावातून मागच्या वेळेपेक्षा जादा मी आपला आला पाहिजे ही ती खबरदार तुम्ही घ्या एवढी आपल्याला विनंती करतो आणि मी सगळेच लोक सम्रमात असतील वेगळे वेगळे तरी बरीच लोक भेटावेता म्हणून मी आज की आपला आपल्या विचाराचा बाबुराव अमराच्या विचारांना प्रामाणिकपणे काम करणार उमेदवार हा यशवंत मानेच आहे त्यामुळे आपला उद्या उमेदवार हा यशवंत मानेच असतील त्याची आपण सगळ्यांनी काम करायचं आहे एक गाव मान्य कधी गेलं नाही पाहिजे तरी यशवंत मानेनं कुठल्या गावाला मत कमी पडलेत म्हणून त्याला काम दिलं नाही आता एक गाव मला दाखवून द्या आमच्या तालुक्यातलं एक गाव आहे मी त्यांनी नाही ते बरोबर आहे कारण त्यांनी अंधरपेक्षा बाकीच्या गावाला जास्त जास्त निधी देण्याचं काम केलं कारण पूर्वी मी आमदार असल्यामुळे थोडं आमच्याकडचं कामं धावलीच होती त्यामुळं तरी हा प्रथम तुम्ही ते कामाला लागावं एवढी मी विनंती करतो बावीस धानावर गेले होते चव्वेचाळीस झालं मतदान मुख्यमंत्र्यांना गेलं तर उतराई झाली असं मी समजणार एवढं लक्षात ठेवा पुन्हा एकदा आपण सगळे जण आलात सगळे जुनी माणसाने देवी माणसाने त्यामुळे सगळ्यांनी आता तिथं आपला अल्पोप घ्यावा अल्पोपहार म्हणजे भोजन आहे आणि नानाबाई माझं तुमचंही भोजन आहे दोन्ही प्रकारचं भोजन या ठिकाणी आहे आपण सगळ्यांनी कोर्टाचा अकमद घ्यावा आणि आजपासून कामाला लागून ज्या दिवशी उमेदवार ज्या दिवशी मतदानाच त्या दिवशी आपल्या गावातून आपल्या मतदान द्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे सांगतो धन्यवाद